नमो नमः छात्राः. वयं चित्रकाव्यस्य भाषाभ्यासस्य विषये चर्चां कर्तुं प्रारम्भं कुर्मः. पश्यन्तु, अत्र प्रथमं श्लोकमस्ति. अत्र पूर्णवाक्येन उत्तरत. कृष्णः कं जघान? कं जघान? कंसम. आता हे सगळं तुम्हाला चांगलं आता माहिती आहेच. ओके. दारपोषणे के रतः? कोण रममाण आहे? आणि कम शीतम न बाधते, म्हणजे शैत्य म्हणजे थंडी कोणाला बाधत नाही? तुम्हाला उत्तरं लिहिता येतील. समानार्थी शब्दसुद्धा ऑलरेडी आपले आता खूपदा झालेले आहेत. मी पण तुम्हाला शिकवत असताना सांगितलेले पण आहेत, त्यामुळे तुम्ही ते लिहू शकता. बलवान, शक्तिवान सुद्धा चालणार आहे. तर पुढे गंगा इति पदस्य विशेषणम अन्विष्यत लिखत. आता गंगा या शब्दाचं विशेषण जे तुमच्या पुस्तकामध्ये सुभाषितामध्ये आलेलं आहे ते गंगा कीदृशी? शीतलवाहिनी गंगा. येते लक्षात? का शीतलवाहिनी सुद्धा चालेल. पुढे कम संजघान इति श्लोकम माध्यम भाषया स्पष्टीकुरुत. तुम्हाला हे श्लोकाच्या आधारे स्पष्ट करायचे, त्यातली गंमत. मग तुम्हाला ते अंतरालापाचं उदाहरण आहे, प्रश्न आपला त्या वाक्यामध्येच अक्षर, दोन शब्दांचे अक्षर जोडले की उत्तर त्याच्यातच लिहिलेलं आहे हे लक्षात येतं, हे तुम्हाला सांगायला लागेल, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे असं. आणि मग कसं तर कम संजघान कृष्णः, कृष्णाने कोणाला मारलं, तर त्याचं उत्तर कम आणि सम असं लिहा तिथे, कंसम असं अक्षरं जोडले की उत्तर मिळतं. तसंच अन्य उदाहरणंसुद्धा पुस्तकातले तिथे द्या. आणि मग अर्थात अन्य उदाहरण एखादंच द्या, काही गरज नाही सगळं देण्याची, कारण किंवा थोडक्यात द्या बघा, म्हणजे ते चारही उदाहरणं द्या, एक नका देऊ, चारही उदाहरणं द्या. कळालं? अशा पद्धतीने ते स्पष्ट करा. पुढे त्यानंतर तुमचा दुसरा श्लोक आहे, याच्यामध्ये पूर्ण वाक्यानं उत्तर होतं. गगने के संती, के संती गगने, सुभाषिताच्या आधारे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. सुभाषितामध्ये तुम्हाला समजतंय के संती, अंबोदाहा संती. आकाशात कोण आहे? ढग आहेत. पण ढग सांगताना मेघा हा शब्द चालणार नाही, जो सुभाषितात आहे तोच लिहा. कविः कम मित्र इति संबोधयति? रे चातक आहे ना, चातकाला कम चातकम. त्यानंतर जलदाहा काम आर्द्रयंती, काम कोणाला त्या ओलं करतात? वसुधाला, म्हणजे वसुधाम. पुढचं मेलनम बहवः अंबोदाः दीनम वचः.
आता हे महत्वाचं पहा, सूचनेनुसार कृती. अंबोदाहा वसुधाम आर्द्रयंती. काय करायचंय आपल्याला याच्यामध्ये? कर्तृपदम एकवचने परिवर्तयत. आता कर्तृपद म्हणजे हा करताय तुमचा. अंबोध वसुधाला ओलं करतात. मग आता अंबोध शब्द कोणानुसार चालणार आहे? देवनुसार चालणार आहे. अंबोध म्हणजे अंभः ददाती इति अंबोध, उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, पयोदहा सारखं, बरोबर आहे. मग देवह सारखं इथं काय येईल? अंबोदह. त्यानंतर वसुधामध्ये काही बदल होणार नाही, तो शब्द आहे तसाच येणार. कर्ता एकवचनी केला त्याच्यामुळं क्रियापद सुद्धा एकवचनी करायला गेलं. आर्द्रयंतीचं काय झालं? आर्द्रयती. त्यामुळे वाक्य काय झालं? अंबोदह वसुधाम आर्द्रयती. एक ढग ओला करतो, अनेक ढग ओला करतात. आलं लक्षात या अर्थाने. पुढचं आहे त्वम दीनम वचः मा ब्रूहि. आता याच्यामध्ये तुम्हाला त्वम स्थाने भवान, आता याचा नीट अभ्यास करा, परीक्षेला हे येतच, कारण त्वमऐवजी भवान, भवान ऐवजी त्वम हा शब्दप्रयोग किंवा अशा प्रकारचं उदाहरण परीक्षेला असणारच आहे. त्यामुळे तुम्हाला हा जो ब्रुश धातू आहे यावर्षीचा अभ्यासाचा आहे, पाठांतर तर आता तुमचं नाही आहे, पुस्तक उघडून तुम्ही बघा, ती प्रत्यय लागणार आहे आपल्याला, एवढं लक्षात असू द्यात, कारण आपल्याला भवान वापरायचा आहे. मग काय येईल? फक्त आता इथं ब्रूही कोणता प्रत्यय आहे? हे लोटलकारचं रूप आहे बरं का. ब्रूही हे कोणतं आहे? लोटलकारचं, त्यामुळे तू प्रत्यय येणार. ब्रवीतू, भवान दीनम वचः मा ब्रवीतु, काय येईल ते? ब्रवीतु. पुस्तक उघडून त्याच्यामध्ये लोटलकारचं रूप शोधा, म्हणजे ब्रवीतू समजेल. आलं लक्षात? पाठांतराला नाहीये पण अभ्यासाला आहे, त्यामुळे काही काही शब्द लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. रे रे चातक इति श्लोकम माध्यम भाषया स्पष्ट कृत. मग आता तुम्हाला माध्यम भाषेमधले प्रश्न लिहिता येत आहेत, त्यामुळे तुम्ही आता हे लिहू शकताय. फक्त हे सांगताना तुम्हाला ती अन्योक्ती आहे, चातकान्योक्ती, आणि त्याच्या माध्यमातनं कोणत्या प्रकारच्या मनुष्याला उद्देशून काय म्हटलंय हे सुद्धा सांगायला लागेल. आलं लक्षात? नुसतं चातकाचं उदाहरण देऊन चालणार नाही. चातकाच्या माध्यमातून कवी कोणाला सांगू इच्छितो? तर ज्याच्याकडे पैसा आहे, देण्याची ऐपत आहे आणि वृत्ती आहे, अशा माणसांकडे याचना कर, अशा माणसांकडे मागणी कर, हे कवी सुचवू इच्छितो. त्यानंतर तिसरा श्लोक बघा. पूर्ण वाक्यानं उत्तरत. कवी ही कम नमती, कोणाला नमस्कार करतो? कौ प्राणान हरतः. कौ, कौ म्हणजे कह कौ, द्विवचनाचं रूप आहे बरं का, त्याच्यामुळं कौ प्राणान हरतः, कोण प्राणहरण करतं? दोन जण आहेत. कोण दोन जण आहेत? एक आहे वैद्यराज आणि दुसरा आहे यमराज. तर त्याच्यामुळे तशी उत्तरं तुम्हाला लिहावी लागतील. पुढे वैद्यः किम किम हरती, you can write it. Okay. श्लोकात संबोधनांत पदद्वयम अन्विष्य लिखत. संबोधनांत पदद्वयम, द्वयपदम म्हणजे द्वयम पदम, दोन पद, दोन संबोधनांचे पद कोणते आले त्याच्यात? वैद्यराज नमस्तुभ्यम यमराज सहोदर. हे वैद्यराज आणि हे यमराज सहोदर, कळालं? असे दोन्ही शब्द. समानार्थी शब्द मी बहुतेक तुम्हाला दिलेले आहेत, तुम्ही ते लिहू शकता. अडलं काही तर आपण शंका निरसन करू तेव्हा विचारू शकता. सूचनेनुसार बदल करा. वैद्यराज शब्दस्य योग्यम रूपम लिखत. नमः, नमःला कशाची अपेक्षा असते? चतुर्थीची. नमस्तस्यै, बरोबर आहे. नमस्तस्यै म्हणा किंवा शिवाय नमः म्हणा, श्री गणेशाय नमः, ओके नाही? तसं वैद्यराजाय नमः. पुढे वैद्यः प्राणान हरती वाक्य लंग लकारे परिवर्तयत. आता या लंग लकारामध्ये करायचं म्हणजे कोणता लकार झाला? विधिलिंग लकार झाला. आलं लक्षात? मग आता या विधिलिंग लकारचं कोणतं रूप येणार आहे तुमचं? अरे लंग लकार, वैद्यः प्राणान हरती, सॉरी हा, सॉरी, लिंग लकार येतो, एक्स्ट्रीमली सॉरी. येस, लंग लकार. लंग लकार म्हणजे तुमचा भूतकाळ, सॉरी, मीच गोंधळले होते जरा. वैद्यः प्राणान हरती म्हणजे तुमचं लंग लकार म्हणजे अ आला, हां, अहरत, बरोबर. वैद्यः प्राणान अहरत. वैद्यराज नमस्तुभ्यम अस्य श्लोकस्य स्पष्टीकरणं माध्यम भाषया लिखत. हास्योक्ती स्पष्ट करा बरं त्याच्यातली. कसं हसू येतं आपल्याला? हसू येतं म्हणण्यापेक्षा कशा पद्धतीने हसण्याच्या माध्यमातून किंवा जे बळावत चाललेली व्यापारी वृत्ती आहे डॉक्टरांची त्याच्यावरती सुभाषितकार भाष्य करतात, अशा पद्धतीने लिहा. जालरेखाचित्र आहे हरती, यमराज आणि वैद्यराज. पुढचा चौथा श्लोक आहे बघा. पूर्ण वाक्याने उत्तर तर आता तुम्ही ते लिहू शकता सगळेजण. जनकस्य सुता मृत्वा कह ययौ, कोण गेला? राक्षसेभ्यः. अत्र कर्तृपदम किम, काय कर्तृपद माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला काय? राक्षसेभ्यः, राक्षसानां नृपः. समानार्थी शब्द पण मला वाटतं मी बहुतेक दिलेत तुम्हाला. सूचनेनुसार कृती बघा. यामध्ये राक्षसेभ्यः जनकस्य सुतां हृत्वा पुरीं ययौ, लंग लकार आहे. हां, लंग लकार तर ययौला मी तुम्हाला समानार्थी अगच्छत रूप दिलं होतं बघा, तेच तुम्हाला इथे लिहावं लागणार आहे. आलं लक्षात?
फक्त अगच्छत समानार्थी शब्द आहे, पण इथे नाही चालणार तुम्हाला, कारण इथे तुम्हाला या धातूचंच रूप करावं लागणार आहे. त्यामुळं या धातूचं रूप तुमचं होईल अ या अयात. अगच्छत समानार्थी रूप आहे, पण ते गच्छ धातूचं आहे आणि या धातूचं रूप करावं लागेल आपल्याला लंग लकारचं. त्यामुळं जुन्या अभ्यासक्रमामध्ये तो लिहून दिलेला होता, आता तुमच्याकडे तो नाही आहे. अयात हे त्याचं रूप होईल. त्यानंतर यो जानाति स पंडितः, बहुवचनामध्ये तुम्हाला याचं रूपांतर करायचं आहे. यो जानाति स पंडितः, याच्यामध्ये आता यो मध्ये यह आहे बघा, तुम्हाला माहिती आहे आता. यहचं अनेक वचन यह यौ ये प्रथमा, त्यामुळे ये झालं. मग जानातीमध्ये पण बदल होईल, जानंती, ये जानंती. सहमध्ये पण बदल होईल, सह तौ ते, ते पंडिताहा. म्हणजे काय झालं, ये जानंती ते पंडिताहा. आलं लक्षात. त्यानंतर प्रथमांतम द्वितीयांतम पदम चित्वा लिखत. तर आता ते तुम्ही सुभाषिताच्या आधारे लिहून काढा. त्यानंतर पाचवं सुभाषित आहे बघा, कम धनम याचते आणि अयम न भक्तः इति प्रहेलिकायाः उत्तरम किम. संस्कृतमध्ये उत्तर लिहावं लागणार आहे तुम्हाला, जे तुमच्या याच्यामध्ये दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये. त्यानंतर संधिविग्रह, याचते अयम आणि याचकः अधिक वा. जालरेखाचित्र, लोकयानवाहकः. मग तो काय काय करत नाही, जे तुमच्या सुभाषितात दिले, न भक्तः न पूजकः, या पद्धतीने तुम्हाला ते लिहावं लागेल. पुढे श्लोक सहावा, कह शब्दम करोती. काय शब्द कोण करतंय, म्हणजे शब्द कोण करतंय म्हणजे आवाज कोण करतंय, शब्दम करोती म्हणजे आवाज करतो. कोण आवाज करतंय तर हेमघटः, बरोबर आहे. आणि कस्याः हस्तात् सुवर्णघटः पतितः युवत्याः. समानार्थी शब्द पण मला वाटतं मी ऑलरेडी तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ते लिहिता येतीलच. अडलं काही तर निश्चितपणे आपण परत चर्चा करू, तेव्हा तुम्हाला मी सांगू शकेल. आणि रामाभिषेके अस्य श्लोकस्य स्पष्टीकरणं माध्यम भाषया. मग इथे मध्ये सुद्धा तुम्हाला समस्यापूर्ती, मग कसं ते ठमठम ठम दिलेलं आहे ते सांगायचं आणि मग स्पष्टीकरण द्यायचं, हे सगळं करावं लागेल. त्यामुळे प्रत्येक प्रकार जो कंसामध्ये दिला आहे त्याच्या साह्याने तुम्हाला उत्तरं लिहिताना मदत होणार आहे किंवा ते अपेक्षित आहे हे लक्षात असू द्यात. त्यानंतर सातवा आहे बघा, मला वाटतं हा शेवटचा तुमचा प्रश्न आहे तो. हां, तर आपण बघा, श्लोके कयोः संभाषणं वर्तते. कयोः म्हणजे कोणामध्ये, कोणत्या दोघांमध्ये, तर गिरिजा समुद्रसुतयोः, बरोबर आहे. श्लोके निर्दिष्टानि संबोधन पदानी. आता याच्यामध्ये संबोधन कोणकोणते आहेत बघा, तुम्ही सुभाषित बघितलं की तुमच्या लक्षात येईल. मुग्धे, त्यानंतर आर्ये, बरोबर आहे. असे अजून कोणकोणते शोधा त्याच्यामध्ये. सखी आहे, पुढे कमले आहे, आलं लक्षात. असे तुम्हाला संबोधन पद त्याच्यात दिसतील. विष्णुः भिक्षुरूपेण कुत्र गच्छति, विष्णूचंच उत्तर द्यायचं. त्यानंतर विष्णुः कुत्र शेते, या दोन्हीची उत्तरं तुम्हाला येतील याच्यामध्ये. कुत्र शेते, सखी सदा शेते च तस्योपरी, तस्योपरी म्हटलंय, मग पन्नगस्य उपरी असं चालेल तुम्हाला, कळालं का? सदा शेते च तस्योपरी. हां, फक्त आता इथे तुम्हाला सापासाठी असा पर्टिक्युलर शब्द नाहीये, त्यामुळं तुम्हाला पन्नगस्य उपरी वगैरे असा शब्दप्रयोग चालेल, सर्पस्य उपरी चालेल. पुढे शेषे शब्द सुद्धा चालेल. समानार्थक शब्दम लिखत. भिक्षुः, मखः, पशुपतिः, कमला, गिरिजा, बहुतेक मी तुम्हाला दिलेले. श्लोके कानी क्रियापदानी, आणि क्रियापदानी शोधा, याच्यामध्ये कोणकोणते क्रियापद आहेत ते. अस्ति तर एक पहिल्याच ओळीत दिसते, बाकीचे तुम्ही शोधा आणि लिहा. ओके, तर आपला हा अभ्यास या इथे चर्चा याची संपलेली आहे. हे सगळा अभ्यास पूर्ण करा, लिखाणाचं महत्त्व जाणून घ्या आणि हाताखालनं हा सगळा स्वाध्याय जाऊ द्यात, कारण स्वाध्यायावरती जोर असतो 10वीच्या प्रश्नपत्रिकेचा. त्यामुळं सगळे प्रश्न व्यवस्थितपणे समजून उमजून लिहा, समजून उमजून सोडवा, अडलं तर शंका निरसन करून घ्या, जेणेकरून आपल्याला आपला स्वाध्याय जसजसा सोडवू तसतसा अभ्यास पण तयार व्हायला हवा. त्याच्यासाठी परीक्षेची वेळ येऊ द्यायची नाही आपल्याला. तर वेळेवर अभ्यास करा आणि अपडेट ठेवा स्वतःला. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु.